हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल.
किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी.
किनवट शहरासह तालुक्यातील इस्लापूर, बोदडी, सारखणी, उमरी बाजार या ठिकाणी इयत्ता दहावीच्या पे विद्यार्थ्यांचा आज शेवटचा पेपर होता. किनवट शहरासह इस्लापूर, उमरी बाजार, सारखणी व इस्लापूर येथील सर्वच परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरळीत पार पडल्या. सन दोन हजार एकोणीस मध्ये नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात आला होता व कृतीयुक्त शिक्षणावर भर देऊन पेपरही कृतीयुक्त काढण्यात आले. किनवट येथील जवाहर उलूम उर्दू हायस्कूल येथील परीक्षा केंद्राला आमच्या प्रतिनिधीने भेट दिली. या केंद्रावर दोनशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षार्थी परीक्षा देत होते. शेवटचा पेपर संपल्यानंतर नवीन अभ्यासक्रम बदलचा विद्यार्थ्यावर काय परिणाम झाला याबद्दल काही विद्यार्थ्यांना विचारणा केली असता ते म्हणाले,
तर आता दहावीचा पेपर संपलेला आहे. लास्ट पेपर होता आज. अभ्यासक्रम बदलेला होता बदललेला होता आणि या बदललेल्या अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना विचारूया की त्यांना कशा प्रकारचं वाटलं की अभ्यासक्रम हार्ड होता का?
अभ्यासक्रम बदललेला होता, तर सुरुवातीला वाटलं कसं जाईल पेपर, अवघड जाईल, गुणवत्ता आमची घसर असं वाटू लागलं. पण सरांच्या मार्गदर्शनामुळे, म्हणजे प्रत्येक शाळेत सरांनी मार्गदर्शन केले, नवीन सिलॅब नवीन सिलेबसबद्दल मार्गदर्शन केले, त्यामुळे आम्हाला पेपर अतिशय सोपे गेले आणि बोर्डाचे पेपरही अतिशय सोपे काढण्यात आले होते. त्यामुळे यावर्षीचा निकाल चांगलाच लागेल असे मला वाटते.
तर हे जे वीस मार्क आहेत, वीस मार्काबद्दल तुला काही भीती वाटत नाही का?
नाही, का कारण सिलेबस बदललेला होता, तर प्रत्येक शिक्षक वीस मार्कात म्हणजे वीस मार्काचं जे होतं प्रॅक्टिकल, तर प्रत्येक विद्यार्थ्यांना चांगलेच मार्क देईल असे मला वाटते.
हं. बरं.
कारण सिलेबस नवीन होता, तर कोणत्याही शिक्षकांना असं वाटणार नाही की विद्यार्थ्यांना कमी मार्क पडावा, असं कोणत्याच शिक्षकाचा उद्देश नसतो. म्हणून
आता हे जे कृतीयुक्त पे-, पेपर या ठिकाणी काढण्यात आला यावर्षी, तर कृतीयुक्त अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
कृतीयुक्त अभ्यासक्रम होता, पण कृती काढण्यामध्ये वेळ जात होता, त्यामुळे जास्त प्रश्नपत्रिकेचा सराव असणं गरजेचं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी जास्त प्रश्नपत्रिका सोडवल्या त्या विद्यार्थ्यांना बोर्डाचे पेपर अतिशय सोपे गेले असे मला वाटते.
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.